आता नाही यार करणार, थोड्या वेळाने करेन, एक काम करतो संध्याकाळी करेन, संध्याकाळी सोडा उद्या करेन, नंतर करेन, सोमवारपासून, एका तारखेपासून, हे करता करता निघून जाईल हे वर्ष, पण तरीही तुम्ही काही करू शकणार नाही. तुम्हाला जेवढी कारणे द्यायची आहेत तेवढी द्या, कोणालाही काहीही फरक पडणार नाही. पण जेव्हा आयुष्य आपल्या परीने शिकवायला सुरुवात करेल मग बसून रडू नकोस. तेव्हा त्यावेळी असे म्हणू नकोस की मी हे त्यावेळी केले असते तर आज मला हे दिवस पाहावे लागले नसते. संपूर्ण दिवस वेळ वाया घालवल्यानंतर तुम्हाला वाटते की आजचा दिवस देखील पूर्णपणे उद्ध्वस्त झाला आहे, आजही मी काही करू शकलो नाही, आणि पुढच्या दिवशी पुन्हा तुम्ही ती चुका करा. चुका करणे ही वाईट गोष्ट नाही, वाईट गोष्ट म्हणजे त्या चुका परत करणे. तुम्ही स्वतःमध्ये एक गोष्ट पाहिली असेल, नाही तर मी जे सांगणार आहे ते करा. तुम्ही रोज जे करत आहात ते करत राहा. जमेल तितका वेळ वाया घालवा. फोन शक्य होईल तितका चालवा आणि आतून हे सर्व केल्यानंतर किती मजा येते ते पहा. आणि दुसऱ्या दिवसापासून तुम्हाला यापैकी काही करण्याची गरज नाही. दुसऱ्या दिवशी तुम्हाला तुमचे सर्वात महत्त्वाचे काम करावे लागेल. आता महत्त्वाचे काम प्रत्येक माणसासाठी वेगळे असू शकते. अनेकांसाठी अभ्यास असू शकतो, काहींसाठी ते शिकत असलेले नवीन कौशल्य असू शकते, कोणासाठी काहीही असू शकते. आणि हे केल्यानंतर आपण किती आनंदी आहात हे पहा. या प्रक्रियेत काही वेदना होण्याची शक्यता आहे, मज्जा येणार नाही, पण त्यात मिळणारा आनंद मोबाईल चालवल्यानंतर मिळणाऱ्या आनंदापेक्षा लाखो पटीने जास्त असेल याची हमी मी देतो. वेळ वाया घालवणे, गप्पा मारणे हे मजेदार आहे, परंतु अंतिम परिणाम काय होतो तर तो आपल्याला आतून दुखवतो, आतल्या आत रिग्रेट होते. पण योग्य काम जे आहे, महत्त्वाचे काम आहे, जरी प्रक्रियेत काही वेदना होत असल्या तरी फायनल रिझल्टमध्ये आपल्याला खूप आनंद मिळतो. आता तुम्हाला कोणती मज्जा करायची आहे हे तुम्हाला ठरवायचे आहे. जर तुम्हाला मोठा आनंद हवा असेल तर काहीतरी बदलावे लागेल. प्रक्रियेत होणारी वेदना देखील ती वेदना थोडीशी सहन करावी लागेल, कारण आजही जे करायचे ते केले तर आजही तुम्हाला काल जेवढे मिळाले तेवढेच मिळेल. तुमचे जीवन आहे, तुमच्या मनात जे येईल ते करा. अरे जीवन जगणे महत्त्वाचे आहे, पण मुक्तपणे जीवन जगण्याचा अर्थ असा नाही की आपण जीवन उद्ध्वस्त केले पाहिजे. बघा, नाही करायला तुम्हाला हजार कारणे मिळतील, पण ते करण्यासाठी फक्त एक जीवन पुरेसे आहे. कोणीतरी किती भारी सांगितले आहे, चालतो अगदी कठीण वाटेनेही तो कधीही मागे वळत नाही. अरे यश देखील त्याच्यासमोर गुडघे टेकते जो त्याच्या आग्रहावर ठाम आहे. जे त्यांच्या स्वतःच्या आग्रहावर ठाम आहेत हे वादळ देखील त्यांच्यासमोर पराभूत होते. जर टाइम खराब चालला असेल तर मन निराश होते, आत्मविश्वास संपतो. म्हणून स्वतःवर विश्वास ठेवा, फक्त आपले काम करा. ज्यांचा हेतू मजबूत आहे कोणीही तुम्हाला हादरवू शकणार नाही. या व्हिडिओच्या शेवटी मला एवढेच सांगायचे आहे की लोक काय म्हणतील याची काळजी करू नका. तुम्हाला काय बनायचे आहे त्यावर विश्वास ठेवा, हट्टी बना आणि इतिहास घडवा.